नमस्कार, श्रीस्वामीसमर्थ. तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज रात्री आपल्याला एक आवश्यक उपाय करायचा आहे. हा उपाय कोजागिरी पौर्णिमेचा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. हा उपाय केल्याने धनसंपत्ती आणि सुख शांती मिळते. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हा उपाय म्हणजे आपल्याला एक चौमुखी दिवा एके ठिकाणी लावायचा आहे. यासोबतच आपल्याला फक्त एक स्वस्तिक काढायचा आहे. हा उपाय तुम्ही केला तर घरातील सर्व अडीअडचणी दूर होतील, सुख शांती मिळेल. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे आपल्याला स्वस्तिक देखील काढायचं आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो, म्हणून अशा मंगलमय गोष्टी कोजागिरी पौर्णिमेच्या शुभ दिवशी करायच्या आहेत. अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. कोजागिरी पौर्णिमेला समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर फिरायला येत असते. तसेच देवांचे देव इंद्रदेव पृथ्वीवरून वावरत असतात आणि कोण जागे आहे, कोण झोपलेले आहे हे ते बघत असतात. जे जागरण करून पूजा करतात त्यांना ते सुख शांती धनसंपदा देतात. त्यामुळे आज रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला जागरण करायचंच आहे. आज संध्याकाळी तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी हा एक प्रभावी उपाय आहे. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी हा एक प्रभावी उपाय आहे. आपण खूप कष्ट करत असतो पण यश येत नाही, त्यासाठी उपाय म्हणून आपल्याला एके ठिकाणी दिवा लावायचा आहे. तर बघा, मी तुम्हाला सांगितलं की माता लक्ष्मी आणि इंद्रदेव पृथ्वीवर फिरत असतात, तर त्यांच्या स्वागतासाठी चौमुखी तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा उंबरठ्याच्या बाहेरील बाजूला लावायचा आहे. या दिव्याच्या वाती चार बाजूंना असतात, म्हणून त्याला आपण चौमुखी दिवा असे म्हणतो. हा दिवा तुपाचा लावला तर अतिउत्तम, नसेल शक्य तर तेलाचा तरी दिवा लावलाच पाहिजे. हा दिवा आपल्याला थोडा मोठा घ्यायचा आहे, त्यात जरा जास्तच तेल किंवा तूप टाकायचं आहे, जेणेकरून तो एक तासभर तरी तेवत राहील. या दिव्यात एक कापूर आणि एक लवंग टाकायची आहे. हा दिवा आपण पूजा करण्याच्या आधीच लावून ठेवला तरी चालेल. लक्ष्मी आणि इंद्रदेवाचे लक्ष आपल्या घराकडे खेचून घेण्यासाठी हा दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे घरात सुख संपत्ती येते, घरात सकारात्मक ऊर्जा येते, त्यामुळे घरातील भांडणे तंटे बंद होतात. दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, हे माता लक्ष्मी, माझ्या घरातील नकारात्मकता नष्ट कर.
हे माता लक्ष्मी, तू माझ्या घरात नांदत राहा, तुझी आमच्यावर कृपा सदैव राहू दे. दिव्याला हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करायच्या आहेत. असा हा अगदी सोपा उपाय आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरात प्रसन्न वातावरण तयार होते, आपल्या आयुष्यात सुख समाधान येते. याचबरोबर संध्याकाळी किंवा रात्री आपल्याला हळद कुंकू मिक्स करून त्याने उंबरठ्यावर स्वस्तिक काढायचे आहे. बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी जरी वाईट नजरेने आपल्या घराकडे बघितले तरी त्याचा आपल्यावर काहीही वाईट परिणाम होत नाही. काही जणांना असं वाटतं की काहीही केल्याने असं थोडी काहीही मिळत असतं, पण तुम्ही हे उपाय एकदा करून बघा. हे सर्व करत असताना खूप प्रसन्न वाटतं, मन आनंदी होतं, सकारात्मक ऊर्जा येते, मनाला खूप शांतता मिळते. तर मग आणखी काय हवंय आपल्याला? सुख शांती मिळवण्यासाठीच तर रोज आपण धडपड करत असतो, पैसा कमवत असतो, पण फक्त पैशाने सर्व काही मिळत नाही. त्याच्या जोडीला अध्यात्मही तितकेच महत्त्वाचे आहे. तुम्हाला मी म्हणत नाही की तासनतास तुम्ही देवदेव करत बसा, पण हे उपाय अगदी 5 मिनिटात करायचे आहेत आणि तेवढा वेळ तर आपण स्वतःसाठी नक्कीच देऊ शकतो. हा जो मी उपाय तुम्हाला सांगितला आहे, हा उपाय तुम्हाला तुमचा जर काही बिझनेस असेल, शॉप वगैरे असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला करायचा आहे. आणि हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकते. कुठलीही पूजा अर्चा करण्यासाठी आपली मनापासून इच्छा असायला हवी. इच्छा असेल तर आपल्याला वेळ नक्कीच मिळते. मी हा उपाय नक्की करणार आहे आणि तुम्हीसुद्धा हा उपाय करावा. त्यामुळे काहीही कारण न सांगता आपल्याला मी आज सांगितलेले उपाय हे नक्की करायचे आहेत. मी सुद्धा हे सर्व उपाय करणार आहे. आज मी तुम्हाला दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.